काय पाऊल उचलतं हे देखील पाहावं लागेल.
बरोबर. अजित, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. प्रणाली कापसे आपल्या प्रतिनिधी सुद्धा आपल्यासोबत आहेत. प्रणाली, ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये एकनाथ खडसेंचं भाषण आपण ऐकलं, त्यामध्ये माझ्या मागे जर ED लावली तर मी सीडी लावेन अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलेलं होतं. मात्र आता खरंच एकनाथ खडसेंसमोरच्या अडचणी वाढताना दिसतायत, प्रकरण गंभीर होत चाललंय, काय सविस्तर याबद्दल सांगाल? प्रणाली कापसे यांचा संपर्क तुटलाय आपल्याशी. मात्र सध्या आज सकाळी अकरा वाजता ईडीच्या कार्यालयामध्ये हजर राहण्यासाठी समन्स तर बजावण्यात आलेला आहे. मात्र Eknath Khadse हजर राहणार का हा प्रश्न आहेच. पुन्हा जाऊयात, आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्या सोबत आहेत. प्रणाली, काय एकूणच या प्रकरणावर अधिक माहिती?
आपण जर बघितलं तर काल ज्या पद्धतीनं Eknath Khadse यांना समन्स बजावण्यात आला होता आणि त्यानंतर थोड्या वेळातच त्यांनी जाहीर केलेलं होतं की ते राष्ट्रवादी काँग्रेसचं जे कार्यालय त्या कार्यालयामध्ये जाऊन पत्रकार परिषद घेतील. त्यामुळे असं वाटलेलं होतं की याआधी दोन वेळा समन्स दिल्यावरही जे Eknath Khadse ईडीच्या कारवाईला किंवा ईडीच्या चौकशीला सामोरे गेले नाही ते यावेळेला सामोरे जातील. परंतु आज सकाळी पुन्हा एकदा Eknath Khadse यांच्याकडून निरोप देण्यात आलेला आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयामध्ये त्यांची जी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली होती ती आता रद्द करण्यात आलेली आहे. याचाच अर्थ हा जवळपास निघतो आहे की पुन्हा एकदा कदाचित Eknath Khadse जे आहेत ते या चौकशीला जाणार नाहीत असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि तरीही एक शक्यता नाकारता येत नाही, म्हणून साहजिक आहे की प्रसारमाध्यमं असेल किंवा पत्रकार असतील हे Eknath Khadse यांच्या घराच्या बाहेर उपस्थित आहेत की Eknath Khadse ईडीच्या कार्यालयात जाण्यासाठी निघतील अथवा नाही. शक्यता नेहमी ही असते की जर अकरा वाजेची वेळ दिलेली असेल तर साधारणपणे घरापासूनचं अंतर बघून अर्धा तास आधी किंवा पाऊण तास आधी ही लोकं निघत असतात.
हम्म
त्यानुसार साडेदहा पर्यंत, कारण Eknath Khadse हे चर्चगेटला राहतात, तिथून ईडीचं कार्यालय जे आहे ते साधारण अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे, त्यामुळे तिथपर्यंत जाण्यासाठी जो कालावधी आहे साडेदहा पर्यंत Eknath Khadse जे आहेत ते निघायला हरकत नाहीये.
हम्म
आणि त्यामुळं जर ते आज चौकशीला जाणार असतील तर ते ईडीच्या चौकशीला पहिल्यांदा सामोरं जाणार आहेत. यापूर्वी दोनदा त्यांना समन्स देण्यात आलाय. पहिल्यांदा कोविडचा प्रसार मोठ्या प्रमाणावर होत होता, त्यामुळे त्यांनी पहिल्यांदा चौकशीला सामोरं जायचं नाही असं सांगितलेलं होतं.
हम्म
त्यानंतर दुसऱ्यांदा त्यांना कोविड झाला होता म्हणून मी चौकशीला येऊ शकत नाही असं सांगितलं होतं.
हम्म
आणि आज म्हणजे तिसऱ्यांदा जेव्हा त्यांना समन्स बजावलं जात आहे तेव्हा त्यांनी किमान पत्रकार परिषद तरी रद्द केलेली आहे. त्यामुळे अजून प्रश्नचिन्ह आहे की Eknath Khadse हे या चौकशीला सामोरे जातील अथवा नाही.
बरोबर,
Eknath Khadse यांच्या जावयाला अटक करण्यात आलेली आहे, त्यामुळे तिसरं समन्स असल्याने एकनाथ खडसेंच्या बाबतीत आता ED काय धोरण स्वीकारतं हे सुद्धा बघावं लागणार आहे.
अगदी बरोबर आहे. प्रणाली आणि अजित, तुम्ही दोघेही आमच्यासोबत असेच राहा.
कारण याच प्रकरणावरती Eknath Khadse यांच्यावरती आरोप करण्यात आलेले जे तक्रारदार आणि या प्रकरणाचा गेल्या पाच वर्षांपासून पाठपुरावा करणारे हेमंत गावंडे यांच्याशी सविस्तर बातचीत केली आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे यांनी. ऐकूयात.
आता Eknath खडसेंच्या जावयांना अटक झाल्याची माहिती मिळते आहे, याबद्दल तुम्हाला माहिती आहे का?
हो, मला पण माध्यमांद्वारे आजच कळालं की त्यांना अटक झाली म्हणून. फार काही आनंददायी गोष्ट नाही की कोणाला अटक होणं, परंतु हा सर्वच सर्वच पक्षातील राजकारण्यांसाठी हा एक संदेश आहे असं मला वाटतं की माध्यमांच्याद्वारे पण हा देऊ इच्छितो मी की आपण राजकारण जेव्हा सुरू करतात तेव्हा ते काय उद्देशाने सुरू करतात आणि आत्ता आपण कुठल्या उद्देशापर्यंत पोहोचला आहात, खरंच आपण त्या उद्देशाशी प्रामाणिक आहात का, हे सगळ्यांनीच आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे.
म्हणजे पैसे या प्रकरणामध्ये काय झालं होतं? खरं तर रेडी रिकनरनुसार तर खरेदी झालीच नव्हती, तो महसूलही घेतला गेला नव्हता. आणखी किती लोक याच्यामध्ये आपण पार्टी केली होती आणि काय नेमकं प्रकरण होतं?
त्याच्यामध्ये पार्टी आहेत, खडसे साहेब आहेत, मंदाकिनी खडसे आहेत आणि हे चौधरी आहेत, असे तिघाजणं पार्टी आहेत. तर तिघा जणांची तिघा जणांवरती हे बेसिकली होती केस ही.
अगदी. पण काय नेमकी तक्रार केली होती आणि याची सुरुवात कशी झाली होती, कसं हे प्रकरण तुमच्यापर्यंत पोहोचलं होतं, कशी माहिती मिळाली?
त्यांचं त्यांनी ती एम I D सीची जागा, एम I D सीच्या ताब्यातील जागा खरेदी केली होती. आजही तिथे फॅक्टरीज आहेत आणि ती जागा खरेदी केली, त्यामुळे त्यांना त्या त्या खरेदी केल्यामुळेच बेसिकली ते हे उघडकीस आलं की स्वतः महसूल मंत्री असताना एम I D सीच्या मालकीची जागा त्यांनी खरेदी केली.
पण एकूण किती भूखंड होता आणि कशा पद्धतीने त्याचा पूर्ण व्यवहार झाला होता, जिथे तुम्हाला शंका आली त्यानंतर तुम्ही तक्रार केली, तो काय प्रवास होता?
तेच की खरेदी झाली जमीन, त्यावरती ऑलरेडी एम I D सीच्या इंडस्ट्रीज एस्टॅब्लिश होत्या आणि त्यानंतर त्या त्या एस्टॅब्लिश असलेल्या म्हणजे जिथे इंडस्ट्री आहेत अशी जमीन खरेदी केली, हाच तर एक मूळ हे होता. मध्ये खरेदी करण्याची कारणं काय होती, महसूलमधूनच स्वतःला कसे पैसे मिळणार हे त्याच्यातून उघडकीस येत होतं. असं अनेक गोष्टी होत्या त्याच्यामध्ये, जे आता ED कायदेशीर यंत्रणा इन्क्वायरी करतेच आहे.
बरोबर. परंतु व्यवहार कसा झाला होता यामध्ये काही खोट्या कंपन्याही उभ्या करण्यात आल्या पैसे अदा करण्यासाठी, किती रुपयाचा व्यवहार हा सगळा होता आणि काय तिथे नेमका घोटाळा झाला?
त्याच्यामध्ये कोणत्या कंपन्यांकडून पैसे आले होते त्यांच्याकडे, त्या ती जमीन घेण्यामध्ये पैसे कोणी कोणी दिले होते, हाच खरा या तपासातला भाग आहे आणि त्याच्याच ते त्याचाच परिणाम हा आता ED ची इन्क्वायरी आहे.
परंतु जो तीन एकरचा भूखंड होता आणि त्याची तीन कोटी सदतीस लाख एवढीच रक्कम दिली गेली, मूळ किंमत काय होती आणि कशी तफावत होती ती?
त्याची किंमत बरोबर आहे तुमचं की त्याची रेडी रेकनरप्रमाणे किंमत बत्तीस कोटी होती आणि ती कागदोपत्री तीन कोटी पंचवीस लाख दाखवण्यात आली होती. हा पण एक मोठा विषय होता त्याच्यामध्ये की त्याच्यात म्हणजे तोच एक मोठा दिसत होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकारी मालकीची जागा आहे ती, ती खरेदी करणं शक्य नाही मुळात, म्हणजे त्याच्यावरती ऑलरेडी चाळीस वर्ष इंडस्ट्री आहेत ना.
अगदी शेवटचा प्रश्न, या संदर्भामध्ये ज्यावेळेस दोन हजार सोळाला हे प्रकरण पुढे आलं त्याच्या दोनच दिवसानंतर तत्कालीन उद्योगमंत्र्यांनी याचं स्पष्टीकरण दिलं होतं, काय म्हणाले होते आणि आता काय अपेक्षा आहे?
हां, उद्योगमंत्री म्हणजे सुभाषजी देसाईंनी म्हणाले ते की ही जमीन एम I D सीचीच आहे आणि ते त्या मतावर ठाम आहेत की एम I D सीचीच जमीन आहे. म्हणजे त्यांनी म्हणणं आणि ते वस्तुस्थितीच आहे ना, ती जमीन एम I D सीच्याच मालकीची आहे.
आता पुढची काय भूमिका असणार आहे तुमची? तुम्ही न्यायालयात आहात, काय नेमकी मागणी असणार आहे यास?
नाही, कायदेशीर आहे हा सगळा प्रवास आणि का ऑलरेडी मोठ्या एजन्सीज आहेत ED सारख्या आणि सी बी आयसारख्या, ज्यांच्याकडे हा तपास आहे, तर त्या व्यवस्थित तपास करतायत. त्यावरती म्हणजे माझ्यासारखं माझ्याकडे करण्यासारखं खरंच काही नाही आहे त्याच्यात, संपूर्ण यंत्रणेकडेच, कायदेशीर व्यवस्थेकडेच हा विषय आहे आता.
भानुदास शिवराळसा, गोविंद बाकडे, News eighteen Lokmat, Pimpri Chinchwad.
त्यामुळे एकतर Eknath Khadse यांच्या अडचणी वाढलेल्या आहेत हे तर स्पष्ट आहेच, मात्र या संदर्भात आपण अधिक बोलतोय. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आणि प्रणाली कापसे आपल्यासोबत आहेत. अजित, आता यामध्ये Eknath Khadse काय नेमकी पुढे भूमिका घेऊ शकतात, काय पावलं उचलू शकतात?
Eknath Khadse यांची भूमिका त्यांनी आजची पत्रकार परिषद रद्द करून स्पष्ट केलेली आहे. ते ED कार्यालयात चौकशीला हजर राहतील ही आता लांब लांबपर्यंत शक्यता नाहीये. त्यामुळे ते वकिलांमार्फत त्यांच्या तब्येतीचं, वयाचं कारण देतील. त्याच पद्धतीनं सध्या कोरोनाचा काळ आहे आणि याचमुळे मी तिथे येऊ शकत नाही हे तिसरं कारण असेल. त्याच पद्धतीनं जी मागणी अनिल देशमुख यांनी केली होती की मला या संपूर्ण प्रकरणातील कागदो जे जे कागदपत्रे जे आहेत आणि माझं नेमकं काय रोल आहे किंवा माझ्यावरती काय आरोप करण्यात आलेले आहेत या सगळ्याची कागदपत्र पुरवावीत, हे चार मागण्या ज्या आहेत ते Eknath Khadse त्यांच्या वकिलांमार्फत करू शकतात आणि अनिल देशमुख यांच्याचप्रमाणे Eknath Khadse हे देखील ED जी चौकशी आहे ती टाळू शकतात. पण असंही म्हटलं जातं आहे की ज्या पद्धतीनं Eknath Khadse भाजपवरती आरोप करत होते, माझ्या मागे ED लावली तर मी सीडी लावेन, ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती जर लक्षात घेतलं तर Eknath Khadse हे चौकशीला हजर राहतील असं देखील काही राजकीय नेत्यांचं म्हणणं आहे. आणि कारण का फक्त Eknath Khadse हे अशी व्यक्-, व्यक्तिमत्व आहे ज्यांनी भाजप भाजपसोबत राहून गेली चाळीस वर्ष राजकारण केलेलं आहे, त्यामुळे त्यांना या सगळ्या गोष्टीची पूर्ण जाणीव असेल की नेमकं कुठे आणि कशा पद्धतीने काय बोलावं, काय करावं. कारण त्यांनी थेट आरोप केले होते जेव्हा त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता तेव्हा, तुम्ही जर माझ्या मागे ED लावली तर मी सीडी लावेन.
हम्म
मग त्याच अर्थी नेमकं आता Eknath Khadse यांची मूव जी असेल ती ईडीपासून पळण्याची असेल का थेट सीडी लावण्याची असेल, ह्या गोष्टी येत्या दिवसात स्पष्ट होतील.
हम्म बरोबर. तर अजित, जर तीन वेळा समन्स बजावून सुद्धा जर ईडीच्या कार्यालयामध्ये चौकशीसाठी एखादी व्यक्ती हजर राहिली नाही तर मग ED पुढे काय करू शकते?
ED ही स्वायत्त यंत्रणा आहे. ईडीने तीन वेळा समन बजावलेला आहे. असं नाही आहे की ED किती वेळा समन बजावू शकते. माझी माहिती आहे त्या त्याप्रमाणे ईडीनं समन बजावल्यानंतर जोपर्यंत ईडीला वाटत नाही तोपर्यंत ED संबंधित व्यक्तीवर कारवाई करत नाही आणि जर ईडीने ठरवलं तर ED समोर संबंधित व्यक्तीला कारवाई करण्यापासून त्या त्या ठिकाणी त्याला कारवाई करताना थेट त्यांना अटक देखील करू शकतात. म्हणजे जर आपण पाहिलं ईडीच्या कामाचं स्वरूप तर रात्री चौकशीला बोलून रात्री मध्यरात्री उशिरा अटक दाखवली जाते. पण ईडीला हेही अधिकार आहेत की थेट त्या ठिकाणी छापे टाकायचे आणि अटक करायची. या मागच्या अनिल देशमुख प्रकरणात देखील सूत्रांनी जी माहिती दिली आहे त्यानुसार ईडीचे काही पथकं जी आहेत ती अनिल देशमुख आणि ऋषिकेश देशमुख यांना अटक करण्याकरता गेली होती, मात्र ते तेथे मिळून आले नाही. आणि त्याचबरोबरीनं अनिल देशमुख आणि ऋषिकेश देशमुख या दोघांनीही सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागितलेली आहे. त्यामुळे ED न्यायालयाचा अवमान होणार नाही या दृष्टीनं जोपर्यंत त्या त्या अनिल देशमुख यांच्या याचिकेवरती सुप्रीम कोर्ट निकाल देत नाही तोपर्यंत अनिल देशमुख यांच्यावरती कोणत्या प्रकारची कारवाई करणार नाही असंच या सगळ्या गोष्टीवरून दिसतंय.
हम्म
पण जर आपण Eknath Khadse यांचं पाहिलं, त्यांच्यासमोर अनेक पर्याय आहेत. शेवटी आपण पाहिलं तर याआधी देखील सेनेचे जे आमदार आहेत प्रताप सरनाईक यांना ईडीनं समन बजावलं होतं.
हम्म
त्यांनी सो सर्वोच्च न्यायालयातून दिलासा मिळवलेला आहे, पण ते त्या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी नव्हते, त्यांना मुख्य आरोपी त्या ठिकाणी बनवण्यात आलेलं नाही आहे.
हम्म
पण ह्या हे जे आरोप आहेत किंवा हे जे प्रकरण आहेत Eknath Khadse आणि अनिल देशमुख यांचं, या दोन्ही प्रकरणामध्ये त्यांच्यावरती ठपके ठेवण्यात आलेले आहेत आणि मुख्य आरोपी म्हणून त्यांना ई सी आरमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. यामुळे न्यायालयातून या दोघांना दिलासा मिळणं फार कठीण दिसतंय.
बरं अजित, थोडंसं थांबवते, मात्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर आपल्यासोबत सध्या आहेत.